वरळीतील स्पामधील हत्या प्रकरणात आणखी एक नवा खुलासा सध्या समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. हत्या झालेल्या गुरू वाघमारे यांनी दोन्ही मांड्यांवर बावीस नावं गोंदवलेली होती. बावीस जणांकडून जीवाला धोका असल्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आलाय. पोलिसांकडून बावीस जणांची चौकशी आता होणार आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या पाहतोय. तर वरळीमध्ये हा प्रकार घडलेला होता. स्मा स्पामधील हत्या प्रकरणात हा नवीन एक मोठा खुलासा झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर हत्या झालेल्या गुरू वाघमारे यांच्या दोन्ही मांड्यांवर आता बावीस नावं त्यांनी गोंदवली असल्याचं समोर आलेलं आहे आणि बावीस जणांकडून जीवाला धोका असल्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आला. पोलिसांकडून सध्या बावीस जणांची चौकशी होणार अशी माहिती मिळते. वरळीमधनं ही आपण महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. त्या संदर्भातली आपण ही दृश्य सुद्धा पाहू शकतो. त्या बावीस जणांची नावं ही गोंदवली गेल्याचं पाहायला मिळतंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, आपण पाहतोय वरळीतील स्पामधील हत्या प्रकरणातला ही मोठी अपडेट म्हणावी लागेल.
नक्कीच गौरी, वरळी नाका येथील स्पामध्ये गुरू वाघमारे उर्फ चुलबुल पांडे याच्या हत्येप्रकरणी पोलिसांनी आता दोघांना अटक देखील केलेली आहे आणि या प्रकरणामध्ये जो स्पा मालक आहेत मोहम्मद सिराज यांना देखील अटक करण्यात आलेली असून तीन संशयितांना या पथकाने कोटा रेल्वे स्थानकातून ताब्यात देखील घेतलेला आहे.
हम्म
या प्रकरणी आता नवीन अपडेट पाहायला मिळते ती म्हणजे याच प्रकरणामध्ये जे मृत मृत पडलेला वाघमारे आहे त्याच्या मांडीवरती बावीस जणांची जी नावं आहेत ती लिहून ठेवण्यात आलेली होती, ती प्रामुख्याने गोंदवण्यात आलेली होती आणि त्याच्यावरती मजकूर तशी त्याच प्रमाणात लिहिलेला होता की माझ्या जीवितात काही बरे वाईट झाल्यास हे लोक जबाबदार असतील आणि त्यांचं या संदर्भात चौकशी करण्यात यावी असं या संपूर्णपणे त्यांच्या अंगावरती असलेल्या टॅटूमध्ये लिहून ठेवण्यात आलेले आहेत.
हम्म
मयत हा गुरुसिद्धीचा वाघमारे न याने बावीस लोकांची नावं आधीच टॅटू स्वरूपात लिहून ठेवलेली होती. त्यामध्ये हत्या प्रकरणात आरोपी असल्याचं व्यक्तीचंही नाव या टॅटूमध्ये दिसून येते आणि याच्याच प्रकरणी माझ्या दुश्मनांची नावे डायरीत नोंद आहे तर चौकशी करून कारवाई व्हावी असं देखील वाघमारेंनी स्वतःच्या मांडीवरती आहे ते गोंदवून घेतलेलं आहे. त्यामुळे पोलीस आता या बावीस जणांची आहे ती चौकशी करणार आहेत आणि या बावीस जणांमध्ये प्रामुख्याने पाहायचं झालं तर कुटुंबातील सदस्यांची देखील यामध्ये नावं आहेत. त्यामुळे पोलीस आता या प्रकरणात नक्की कोणाकोणाला चौकशीसाठी बोलवत आहेत आणि याचा तपास नक्की आता कुठपर्यंत जातो हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गौरी,
हो निखिल, आपण पाहतोय की बावीस जणांच्या कडून जीवाला धोका असल्याचा उल्लेख यामध्ये करण्यात आलेला आहे. पोलिसांकडून एकंदरीत कशा प्रकारे चौकशी सुरू आहे?
नक्कीच ज्या ज्या दिवशी हा संपूर्णपणे प्रकार घडलेला होता त्यानंतर लागलीच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली व त्या ठिकाणी जे स्पा मालक आहेत त्यांना देखील ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्यानंतरच पोलिसांनी मोठी कारवाई करत कोटा रेल्वे स्थानक येथून तीन जणांना अजून जी अटक आहे ती देखील केलेली आहे. या प्रकरणी जो मयत आहे वाघमारे त्याच्या घरी त्याच्या ऑफिसवरती देखील पोलिसांनी संपूर्णपणे शहानिशा केलेली आहे. त्या ठिकाणी जाऊन चौकशी केलेली आहे. त्यामध्ये पोलिसांना त्याची डायरी देखील सापडलेली आहे. या डायरीच्या आधारे आणखी काही माहिती मिळते का त्यांतून काही संबंध होते, काय एक व्यवहार होते, हे देखील आता पोलिसांच्या माध्यमातून तपासण्यात येत आहेत. आणि त्या अनुषंगाने दिवशी घटना घडली त्या दिवशी नक्की वाघमारे हा कोणाकोणाला भेटलेला होता, कोणाशी चर्चा केलेली होती, हे देखील.
हो.